वसमत इथं सार्वजनिक बांधकाम विभाग Hingoli यांच्या वतीनं निसार अहमद नूर अहमद यांच्या सेवानिवृत्तीचा समारोह मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला. त्यांचा सत्कार त्यांच्या मित्रमंडळी, पाहुणे मंडळी यांच्याकडनं अतिशय मोठ्या प्रमाणात करण्यात आला. त्यावेळी हार तुऱ्यांचा जणू काही डोंगर झालाय असं दिसून आलं. हा सर्व सेवानिवृत्तीचा कार्यक्रम वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. त्यावेळी विविध पक्षाचे नेते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
मीच नाही तर माझ्यासारख्या अनेक जणांना प्रश्न पडलेला असतोय. रोड काय तुमचं काम जरी काय असलं तरी निसार भाई, ज्युनियर इंजिनियरचं काम असलं तरी निसार भाई, डेप्युटी इंजिनियरचं काम असलं तरी निसार भाई, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचं काम असलं तरी निसार भाई. हर दर्द की दवा झंडू बाम आहे. तसं या बी अँड सी आणि बाकीच्या बांधकाम विभाग विभागातील कामासाठी निसार भाईला विचारलं की खऱ्या अर्थानं ते काम होतं. मी कधीच ऐकत नाही ते लोटके साहेबांचं भाषण ऐकलं. एक उत्कृष्ट शेजारी कशा पद्धतीने असला पाहिजे, कारण काही लोक भाषणामध्ये आणि लोक भाषण देतात, बोर्डावर साहेब काका असतील, राजकीय लोक सगळे भाषण देत असतात, पण राजकारणात बसून सुद्धा ज्या माणसानं आदर्श पद्धतीने जीवन जगलं आणि त्याच्यानंतर त्याच्या शेजाऱ्यांचं काय होतंय ते आपण लोटके साहेबांचं ऐकलं, त्यांच्यासोबत काम केलं, त्या चिंगराव साहेबांचं ऐकलं. ते ऐकल्यानंतर निश्चित आपले जे चाळीस पंचेचाळीस वर्ष सेवेच्या माध्यमातून गेले, आता लोटके साहेब तिथं बोलले, अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने काम केलेलं आहे असं आम्ही समजतो. कारण माझ्यासारख्या नवीन कार्यकर्त्याला जेव्हा आमदार झालो त्यावेळेस प्रत्येक गावात गेलो की बुड्डेवार साहेब लोकांना लोक निवेदन द्यायचे आणि निवेदन दिल्यानंतर आपल्याला कळायचं नाही की हे कशातून घ्यायचं काम. मग सगळ्यात सगळ्यात सोपा उपाय फोन करायला की निसार भाईला विचारायचं, बाबा या गावातून त्या गावात रस्ता कसा करायचा. फक्त बीआरसीच नाही तर आपले चिंगराव साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक रस्त्याचा अभ्यास वसमत विधानसभा मतदारसंघातील गर्दी कोळीचा अभ्यास असणारा माणूस म्हणून निसार भाईंच्याकडे बघितलं जातं.
प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा Hingoli, N T V news Marathi.